घरातील दोन वस्तू एकत्र करून बनवा जालिम तणनाशक. शेतकऱ्यांसाठी हा एक जादूचा फॉर्म्युला आहे. तुमच्या शेतातली गवत काँग्रेस पूर्णतः नष्ट करू शकतं हे तणनाशक. या तणनाशक बनवण्यासाठी घरातल्या घरगुती दोन वस्तू लागतात, ज्यामुळे याला खर्च 0 रुपयाचा असतो. तुमच्या शेतात काँग्रेस, गाजर गवत, लवाळा, हरळी, कुठल्याही प्रकारचं गवत असू द्या, ते गवत हे गायब होऊन जाणार आहेत. घरगुती दोन वस्तूपासून बनवण्यात आलेलं हे तणनाशक, ज्याच्यावर मोठा अभ्यास देखील झालेला आहे आणि याची कार्यक्षमता तपासली गेली आणि ज्यामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. पूर्णतः तणामुळे खुरपणीचा खर्च, तणनाशकाचा खर्च जो वाढलेला आहे, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण होत असतं प्रत्येक वेळी तणनाशक मारणं किंवा खुरपणीसाठीचा खर्च, तर तो आता 100% कमी होणार आहे. कारण की घरातल्या दोन वस्तीपासून जबरदस्त तणनाशक आता आपण बनवण्याची पद्धत जाणून घेणार आहोत. अतिशय जबरदस्त, परिणामकारक आणि जाणीव तणनाशक बनवण्यासाठी घरगुती दोन वस्तू ज्या आहेत, ज्या घरात उपलब्ध असतात, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असतात, त्या फक्त एका विशेष पद्धतीने एकत्र करायच्या आहे. आणि याची वापरण्याची पद्धत, मारण्याची पद्धत तुमच्या रेग्युलर तणनाशकांसारखीच आहे. तुम्ही कोणत्या तरी कंपनीचं तणनाशक मारत असाल, मीरा 71 असेल किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्ही तणनाशक मारत असाल, तसंच हे मारायचं आहे. फक्त घरी बनवून मारण्याची याची थोडीशी वेगळी पद्धत आहे. लक्षपूर्वक ऐका, तुमच्या शेतीतले सर्व तण नायनाट होणार आहे. शेतीमध्ये कुठलंही तण उरणार नाही. मग ज्यामध्ये हरळ असू द्या, काँग्रेससारखं जबरदस्त गाजर गवत असू द्या, लव्हाळा असू द्या किंवा जी कपाळफुटी असू द्या किंवा कुठल्याही प्रकारचं तण असू द्या. तणामध्ये भरपूर प्रकार आहेत. जर आपण व्यवस्थितपणे बघितलं तर एकदलवर्गीय, द्विदलवर्गीय कुठल्याही तणाला कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठीचा हा फॉर्म्युला आहे. लक्षपूर्वक लक्ष घ्या की हा फॉर्म्युलामध्ये तुम्हाला कोणत्या दोन गोष्टी व्यवस्थित वापरायच्या आहे, कशा पद्धतीने याचा वापर करायचा आहे, क्लिअर कट लक्ष हे करून घ्या. माहिती सगळ्यात महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि तुम्ही कोणत्या कंपनीचं तणनाशक वापरता कमेंट करा, कारण की आता इथून पुढे तुम्हाला कुठलंही तणनाशक वापरायची गरज नाही आहे. होय, घरातल्या दोन वस्तू विशेष पद्धतीत एकत्र करायच्या, पंपात घेऊन त्याची फवारणी करायची आणि पुन्हा कुठलंही तण तुम्हाला येणार नाही. फक्त हे मारत असताना 3 ते 4 महत्त्वाच्या गोष्टी ज्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. 4 सूचना प्रत्येक शेतकऱ्यासाठी आहे. हा उपाय करण्यासाठी ह्या सूचना आधी तुम्ही पाळणं गरजेचं आहे, अन्यथा तुमच्या त्या ठिकाणी तण तर जळून जाईलच, पण कदाचित पिकांचा देखील मोठा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे काळजी फार महत्त्वाची आहे. तर लक्षपूर्वक ऐका, हे घरगुती जालिम तणनाशक बनवण्यासाठी दोन वस्तू लागतात. पहिली वस्तू जी यासाठी लागते ती प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असते, अर्थात दुसरी असते, फक्त याचं प्रमाण कसं बनवायचं, कसं मारायचं याची पद्धत आणि शेवटी 4 सूचना. या सूचना ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा उपाय होण्याऐवजी अपाय होईल. अगदी 2-5 रुपयामध्येच हे तणनाशक तयार होतं आणि विकतच्या तणनाशकांपेक्षा 10 पट याच्यामध्ये पॉवर असते. यासाठी लागेल मीठ. आता बघा, जे मीठ, जे खडा मीठ असतं बघा, आपल्याकडे जे आपण आहार आपल्या जेवणामध्ये जे वापरतो पावडरवालं मीठ असतं, तर ते यासाठी लागणार नाही. तर खडा मीठ तुमच्याकडे काय म्हणतात त्याला कमेंट करा. खडा मीठ किंवा जाड मीठ किंवा कुठल्याही प्रकारचं म्हणजे एक सॉलिड मोठ्या आकाराचं मीठ तुम्हाला लागणार आहे 300 ग्रॅम. लक्षपूर्वक प्रमाण ऐका. दुसरी वस्तू यासाठी लागणार आहे युरिया. युरिया आणि मीठ याचं जे प्रमाण आहे एका विशेष प्रमाणात एकत्र करून आपल्याला ते पंपात घेऊन त्याची एका विशिष्ट प्रमाणे फवारणी करायची आहे. तर हे फवारणी करताना 4 मोठ्या कडक सूचना आहेत, तर त्या सूचना लक्षात घ्या. सगळ्यात आधी काय करायचं आहे बघा, 15 लिटर जे आहे, 15 लिटरचा तुमचा पंप असेल तर त्या पंपामध्ये तुम्हाला 300 जे आहे ग्रॅम मीठ घ्यायचं आहे आणि त्या मिठामध्ये 150 ग्रॅम युरिया, या दोन्ही गोष्टी एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहेत. पाण्यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स केलं, 15 लिटरच्या पंपासाठीच हे प्रमाण आहे. म्हणजे साधारणपणे तुम्ही एक 2 मुठी, 2-3 मुठी साधारणपणे, जर तुमच्याकडे काटा नसेल, कुठल्याही वजन करण्याची वस्तू नसेल, तर तुम्ही काय करायचं आहे, आता लक्षपूर्वक सूचना ऐकायचा, फवारा कसा मारायचा, कारण की फवारा मारताना सूचना फार महत्त्वाच्या आहेत बघा. तर काय करायचं आहे, जवळपास 250 ग्रॅम, 300 ग्रॅम तुम्हाला मीठ घ्यायचं आहे आणि 150 ग्रॅम युरिया घ्यायचा आहे. या दोन्ही गोष्टी पाण्यामध्ये एकत्र करायच्या. किती लिटर पाण्यामध्ये? 15 लिटर. तुमचा 15 लिटरचा फवारा पंप असेल तर 15 लिटरमध्ये करू शकता किंवा 20 लिटरचा असेल तर 20 लिटरमध्ये करू शकता, पण प्रमाण शक्यतो त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. आणि मग हे जे आहे हे सगळं एकत्र ढवळा. आता याची फवारणी करताना 4 विशेष प्रकारची काळजी घ्यायची आहे. 4 सूचना आहेत समस्त शेतकऱ्यांसाठी. तुम्ही आधीचं कोणतं जे आहे फवारणी मारण्यासाठी कुठलं औषध मारलं असेल तर ते मारण्याची याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. पण लक्षपूर्वक आता ऐका की याच्यावर जो अभ्यास झाला होता तर त्या अभ्यासामध्ये असं लक्षात आलं की हे मारल्यानंतर 70 ते 80%, 85% वेळा सगळा याचा रिझल्ट त्यामध्ये आलेला आहे. तो कशा पद्धतीने येतो लक्षपूर्वक एकदा ऐका. तुम्हाला मीठ आणि युरिया मारून असं वेगळं काय होणार आहे, तर लक्षात घ्या की युरियाने काय होतं, जे आपले झाडं असतात कुठली तर त्याची वाढ होते, पण मीठ ज्यावेळेस त्यामध्ये एकत्र होतं तर यावेळेस अशी रिॲक्शन तयार होते की त्या रिॲक्शनमुळे ज्या कुठल्या झाडावर हे पडतं, ज्या कुठल्या झाडावर हे पडतं तर त्याची अन्न बनवण्याची जी प्रक्रिया आहे, म्हणजे प्रकाश संश्लेषण करण्याची जी प्रक्रिया आहे, तर ती पूर्णतः थांबून जाते. पूर्णपणे ते एखाद्या झाडाला गुदमरून टाकतं, म्हणजे त्याचे प्रकाश संश्लेषण क्रिया बंद होऊन जाते, म्हणजे एक प्रकारे त्याचं अन्नच तयार करण्याची प्रक्रिया बंद होते. मग त्यामुळे कितीही भयानक जालिम तण असू द्या, गाजर, गवत, काँग्रेस, लव्हाळा, कपाळफुटी, हरळी, कुठल्याही प्रकारचं गवत असू द्या, ते काही तासामध्ये नष्ट होऊन जातं. आणि दुसरा प्रकार, आता जो दुसऱ्या प्रकार याचं कशा प्रमाणे काम करतं ते एकदा जाणून घेऊ आणि लगेच आपण पुढे याचा कसा फवारा करायचा. आणि फवारा करताना चार मोठ्या सूचना, खूप महत्त्वाच्या सूचना आहे, त्या सूचना ऐकल्याशिवाय बंद करू नका. काय करायचं दुसरं काय करतं ते की काही काही ज्या ह्या असतात बघा, जसं हरळे असतील, लवाळ असतील, याचं काय होतं खाली गाठी असतात किंवा मुळ्या असतात. त्या मुळ्या काय होतात, ते गवत एकदा वाळलं की काही दिवसांनी परत त्याला पाणी लागलं की परत ते येतात, म्हणजे त्याच्या खाली या या गाठी बनलेल्या असतात. तर त्या गाठी फोडणं फार महत्त्वाचं असतं. तर हे जे मिश्रण आहे बघा, फवाऱ्यातून कसं मारायचं सांगतो, चार सूचना फार महत्त्वाच्या आहेत. की हे मिश्रण ज्यावेळेस मारता तुम्ही तर त्यावेळेस काय होतं की हे झाडांमध्ये म्हणजे त्याच्या पानांवर याचा एक थर तयार होतो. तुम्ही यामध्ये थोडासा एक वस्तू मिसळायची आहे याचा थर बांधण्यासाठी, ती पुढे सांगतोच मी, कारण तिसरी वस्तू यामध्ये अजून एक बाकी राहिलेली आहे. तर याचा एक थर तयार होतो आणि या थरामुळे त्याची प्रकाश संश्लेषण क्रिया तिथे संपून जाते आणि ज्यामुळे वरून तर पानं मरायला सुरुवात होतातच, पण खाली त्याची जी गाठ आहे बघा, खालच्या मुळापाशी त्याची जी गाठ असते तर ती गाठ देखील संपायला सुरुवात होते, गाठ जळायला सुरुवात होते आणि अशा प्रकारे अगदी मुळापासूनच ते तण नष्ट होऊन जातं आणि पुन्हा कधीही तण येण्याचा प्रश्न निर्माण राहत नाही. आता पहा तुम्हाला काय करायचं आहे, आता फवारणीची पद्धत आणि चार सूचना पाळायच्या आहेत तुम्हाला. आता पहा, फवारणी करताना 300 ग्रॅम मीठ, 150 ग्रॅम युरिया 15 लिटर किंवा 20 लिटर पाण्यामध्ये मिक्स करा. आणि यामध्ये तुम्हाला जे एक आपलं शॅम्पू आहे बघा, घरामध्ये शॅम्पू असेल एक 3 ते 4 ml, 5 ml shampoo याच्यामध्ये मिक्स करा. शॅम्पू का मिक्स करायचं, ते एखाद्या स्टिकरसारखं काम करतं, म्हणजे चिटकून बसतं तिथे. आता हे झाली एक पद्धत. आता फवारणी करत असताना चार महत्त्वाच्या सूचना किंवा चार काळजी घ्यायची. पहिलं काय की पीक असताना जर तुम्ही तणनाशक हे मारत असाल घरी बनवलं तर शक्यतो पिकावर जाणार नाही याची काळजी घ्या. पिकावर हे गेलं नाही पाहिजे, त्यामुळे शक्यतो तुम्ही पेरणी आधीच हे तणनाशक वापरा, अशी त्या ठिकाणी एक भरपूर शेतकऱ्यांकडून एक सूचना आलेली आहे. तण जर मोठं असेल, दुसरी सूचना, तण जर मोठं असेल म्हणजे अगदीच काँग्रेसला फुलं वगैरे आलेले असतील किंवा फार उंची त्यांची वाढलेली असेल तर यामध्ये नक्कीच ते काही दिवस याच्यामध्ये घेऊ शकते किंवा फवारणे, 2 फवारणे, 3 फवारणे यामध्ये करावे लागू शकतात. त्यानंतर पुढची गोष्ट जी आहे तर तुमच्या शेतामध्ये याचा सगळ्यात चांगला वापर कुठे होतो लक्षपूर्वक पहा की शक्यतो पिकामध्ये याचा वापर करू नका, पण शक्यतो बांधावर असेल किंवा आपल्या कंपाऊंड वॉलच्या शेजारी असेल, आपल्या घराच्या आवारात असेल, जिथं पीक नाही पण सगळेच त्या ठिकाणी गवत आलेलं आहे, सगळेच तण आहे, तर अशा ठिकाणी याचा वापर शक्यतो करा. पिकांवर जर हे पडलं तर पिकांचा देखील नायनाट यामध्ये होऊ शकतो. आणि कुठलाही हा काय शास्त्रीय फॉर्म्युला नाही की ज्यामुळे कुठल्या पिकात चालण्यासाठी वेगळा फॉर्म्युला असं नाही, हा सरसकट चालणारा फॉर्म्युला आहे, सगळे झाडं जाळू शकतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही काय करा की तुमच्या बांधावर असेल किंवा आपल्या कंपाऊंड वॉलमध्ये किंवा आपल्या घराच्या अंगणामध्ये याचा वापर सुरुवातीला करा, जेणेकरून तुमच्या पिकाला इजा होणार नाही, पण जिथे गरजेचं आहे तिथे सगळं तण त्या ठिकाणी नष्ट होऊन जाईल. हा होतो उपाय. असा कुठला उपाय तुमच्याकडे उपलब्ध आहे का? तुम्ही आधी अशा उपायांचा वापर केलेला आहे का? कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.